Hi friend, welcome back to my channel. कसे आहात फ्रेंड्स? I hope सगळे चांगले असाल. फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये मी शेअर करत आहे नऊ कलरच्या साड्या, ज्या साड्या खूपच ट्रेंडमध्ये आहे. व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. पहिली साडी आहे फ्रेंड्स येलो कलरची साडी. सध्या येलो कलरच्या साड्यासुद्धा खूप ट्रेंडमध्ये आहे. तुम्ही पार्टीला सुद्धा येलो कलरची साडी घालू शकता. त्यानंतर वेडिंगला आपण हळदी फंक्शनला सुद्धा येलो कलरच्या साड्या घालतो. तुम्ही या साड्या नक्कीच ट्राय करा. दुसऱ्या नंबरवर आहे फ्रेंड्स ग्रीन कलरची साडी. हिरव्या कलरची साडी ही सुद्धा वेडिंग फंक्शनला आपण घालतो. मेहंदीला आपण ग्रीन कलरची साडी घालतो. त्यानंतर आपण शुभ कार्यासाठी सुद्धा ग्रीन कलरची साडी घालतो. तुम्हाला जर नवीन साडी घ्यायची असेल तर ट्रेंडमध्ये असणाऱ्या अशा ग्रीन कलरच्या साड्यासुद्धा तुम्ही ट्राय करू शकता. ह्या साड्यासुद्धा खूप क्लासी आणि रिच लुक देतात. ग्रीन साड्यांमध्ये तुम्ही वेगवेगळ्या फॅब्रिकमध्ये आणि डिझाईनमध्ये साड्या घेऊ शकता. त्यानंतर तिसऱ्या नंबरवर आहे फ्रेंड्स ग्रे कलरची साडी. ग्रे कलरच्या साड्यासुद्धा रिच आणि क्लासी लुक देतात. रात्रीच्या नऊ कलरमध्ये एक तरी ग्रे कलरची साडी ही असतेच. तुम्ही अशा प्रकारच्या ग्रे कलरच्या साड्यासुद्धा घेऊ शकता. या साड्यांमध्ये वेगवेगळ्या फॅब्रिकमध्ये, वेगवेगळ्या डिझाईनमध्ये सुद्धा साड्या असतात आणि नवरात्रीमध्ये घालायला एकतरी ग्रे कलरची साडी आपल्याकडे असायलाच हवी. तुम्ही अशा प्रकारच्या वेगवेगळ्या डिझाईनमध्ये ग्रे कलरच्या साड्यासुद्धा घेऊ शकता. चौथ्या नंबरवर आहे फ्रेंड्स रेड कलरची साडी. रेड कलरची साडीसुद्धा सगळ्याच महिलांना आणि मुलींना आवडतात आणि रेड कलरच्या साडीमध्ये सगळ्याच मुली आणि महिला खूपच सुंदर दिसतात. रेड कलरची साडी तुम्ही सणासुदीला किंवा शुभ कार्यात किंवा वेडिंग फंक्शनला सुद्धा घालू शकतात आणि सगळ्याच महिलांकडे एकतरी रेड कलरची साडी ही असतेच. तुम्ही अशा वेगवेगळ्या डिझाईनमध्ये रेड कलरची साडी घेऊ शकता. पाचव्या नंबरवर आहे फ्रेंड्स ऑरेंज कलरची साडी. ऑरेंज कलरसुद्धा खूप ट्रेंडमध्ये आहे आणि प्रत्येक महिलाकडे सगळ्याच कलरमध्ये एकतरी साडी असतेच. तुमच्याकडे जर ऑरेंज कलरची साडी नसेल तर तुमच्याकडे एकतरी ऑरेंज कलरची साडी असायलाच हवी. तुम्हाला जर जास्त डार्क कलरमध्ये ऑरेंज कलरची साडी आवडत नसेल तर तुम्ही अशा लाईट कलरमध्ये सुद्धा ऑरेंज कलरची साडी घेऊ शकता. या साड्या पण खूपच सुंदर दिसतात. त्यानंतर सहाव्या नंबरवर आहे फ्रेंड्स पिंक कलरची साडी. पिंक कलरची साडी सध्या खूपच ट्रेंडमध्ये आहे. सध्या अशा मिररवरच्या साड्या पण खूपच ट्रेंडमध्ये आहे. गर्ल्स असो किंवा लेडीज, दोघांना पिंक कलरची साडी खूपच सुंदर दिसते आणि पिंक कलरसुद्धा सगळ्यांनाच आवडतो. सावळ्या असो किंवा गोऱ्या, सगळ्या स्किन टोनच्या महिलांना किंवा मुलींना पिंक कलरची साडी खूपच सुंदर दिसते. तुमच्याकडे सुद्धा एकतरी पिंक कलरची साडी ही असायलाच हवी. सणासुदीला किंवा वेडिंग फंक्शनला पिंक कलरची साडी ही जास्तच घातली जाते आणि पैठणीमध्ये तर पिंक कलरची साडी ही खूपच सुंदर दिसते. त्यानंतर सातव्या नंबरवर आहे फ्रेंड्स व्हाईट कलरची साडी. व्हाईट कलरची साडीसुद्धा सगळ्याच महिलांना खूपच सुंदर दिसते. ऑफिस वेअरसाठी किंवा बऱ्याच वेगवेगळ्या कार्यक्रमासाठी आपण व्हाईट कलरची साडी घालतो. व्हाईट कलरच्या साडीमध्ये छान फ्लावर डिझाईनमध्ये किंवा हेवी वर्क डिझाईनमध्ये पण साड्या खूपच सुंदर दिसतात. खूपच महिला व्हाईट कलरची साडी घालायला टाळतात, पण एखादी तरी व्हाईट कलरची साडी आपल्याकडे असायलाच हवी. आठव्या नंबरवर आहे फ्रेंड्स ब्ल्यू कलरची साडी. ब्ल्यू कलरची साडी पण खूपच सुंदर दिसते. गोऱ्या किंवा सावळ्या महिलांना सुद्धा ब्ल्यू कलरची साडी खूपच सुंदर दिसते आणि ब्ल्यू कलरमध्ये सुद्धा वेगवेगळे शेड्स उपलब्ध असतात. तुमची स्किन जर डस्की ब्युटी असेल तर तुम्ही अशा प्रकारची नेव्ही ब्ल्यू कलरची साडी नक्कीच ट्राय करा. ब्ल्यू कलरच्या साड्या ह्या क्लासी आणि रॉयल लुक देतात. तुमच्याकडे पण एकतरी ब्ल्यू कलरची साडी ही असायलाच हवी. नवव्या नंबरवर आहे फ्रेंड्स पर्पल कलरची साडी. पर्पल कलरची साडी सध्या खूपच ट्रेंडमध्ये आहे आणि सध्या मार्केटमध्ये पर्पल कलरची साडीची खूप डिमांड वाढलेली आहे. महिलांना आणि मुलींना पर्पल कलरची साडी खूपच आवडत आहे. तुम्ही पार्टी फंक्शनसाठी पर्पल कलरची साडी ही निवडू शकता आणि सध्या अशा पर्पल कलरच्या डिझाईनच्या साड्या खूपच ट्रेंडमध्ये आहे. त्यानंतर फ्रेंड्स अशा डायमंड वर्कमध्ये सुद्धा साड्या खूपच ट्रेंडमध्ये आहे. या साड्या पण खूपच सुंदर आणि क्लासी लुक देतात. तुम्हाला जर या साड्यांमधून कोणतीही साडी आवडली असेल तर तुम्ही या साड्या मीशोवरून परचेस करू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.